सर्व
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
ओबीसीवर कथा आणणाऱ्या या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
गेली सात दिवसापासून माननीय ओबीसी समाजाचे नेते माननीय लक्ष्मणरावजी हाके साहेब हे सात दिवसापासून मौजे वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे उपोषण करत आहेत. काल परवापासून त्यांनी पा- पाण्याचा पण त्याग केलेला आहे. त्यांचे ओबीसी समाजाविषयी असणारी तळमळ आणि त्यांनी जी मांडलेली भूमिका आहे, त्या संदर्भामध्ये सगळे सोयऱ्याचं जे घुसडू महाराष्ट्र शासन सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू करू पाहत आहे, नसलेल्या मागण्या घुसडू पाहत आहे, जरांगे वेळोवेळी बदलणाऱ्या भूमिका मांडणाऱ्या सरकार वेळोवेळी त्याचं लांगुल चालन करतायत, त्याचा जाहीर निषेध करत मान्य लक्ष्मणराव हाके साहेब आज सातवा दिवस झाला उपोषण करतायत. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही अ, सकल बहुजन समाज, अ, धाराशिव ओबीसी बहुजन पार्टी यांच्या माध्यमातून मान्य लक्ष्मणराव हाके साहेबांना अ, पाठिंबा दर्शवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही उपोषण एक दिवसाचं लक्षण करून त्यांना लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा देऊन त्यांना आज पाठिंबा व्यक्त करत आहोत. असेल त्याचा त्याला सुद्धा ह्या अ, सामान्य ओबीसी समाज न्याय विचारल्याशिवाय राहणार नाही.
तुमचा विरोध मनोज जरांगेंना आहे का त्यांच्या मागण्यांना आहे?
पूर्ण मनोज जरांगे वेळोवेळी भूमिका मा- बदलत आहे, त्याच्यामुळं त्याच्या मागण्या आणि मनोज जरांगेचा ह्या सगळ्यांना, त्याच्या प्रवृत्तींना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या अन्यायी भूमिकेला सगळ्यांनाच विरोध आहे.